सगळ्या हॉटेलवाल्यांनी पुढं जागा धरल्या जास्त धंदा व्हायसाठी. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 56 पळतोय या मैदानातला. 56 पळतोय आणि अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 56चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी बंटी शेठ म्हात्रे मित्र परिवार या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी भारतची गाडी पळाली. गाडी सेमीसाठी पात्र आणि त्यांच्यासोबत पळाला फडतरवाडीकरांचा शाहीर.
16 57 16 एकला शकील पठाण, जावेद पठाण, रफिक पठाण, तोफिक पठाण, बाजीशाह रोलगुप तळेगाव घरचा साथ. 2ला अमित जगदाळे एडवण बिलाल, 3ला जोया प्रेमनाथ भंडारी उसाट.